सूर्या प्रकल्पाचे धामणी आणि कवडास हे जिल्ह्यातील मोठी पाणी क्षमता असलेले धरण असून या धरणांमधून वसई विरार महानगरपालिकेसह पालघर जिल्ह्यातील प्रमुख शहर आणि बोईसर तारापूर औद्योगिक कार्यक्षेत्राला पाणी पुरवठा होत होता. त्याचबरोबर याच प्रकल्पाच्या उजवा आणि डावा कालव्यामधून जवळपास 100 गावातील 14,500 हेक्टरवरील जमीन उन्हाळी शेतीसाठी ओलिताखाली येत होती. याच कवडास धरणाची उंची वाढवून पाणी क्षमता वाढवण्यात आली असून MMRDAच्या मार्फत यापुढे वसई विरार महानगरपालिका शहरासह इतर 49 गावांसाठी 170 MLD तर 15 गावांसाठी 15 MLD आणि नव्याने सुरू करण्यात आलेल्या मीरा भाईंदर महानगरपालिकेसाठी 218 MLD पाणीपुरवठा असा एकूण 403 MLD पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. MMRDAच्या मार्फत उभारण्यात आलेल्या याच प्रकल्पाचा शुभारंभ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी दूरदृष्टी प्रणालीद्वारे करणार आहेत.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.